तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये. आम्ही या तीन गाया घेऊन चाललोय डायरेक्ट चरायला डोंगरावर. चलो, मोकारवर जायचंय अजून. अरे बाप, या गायांनी फार वैताग दिला. 2 3 गो. ग्रिप नाहीये भो.
वैतागले म्हणून म्हणून सगळं.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय, कुठं चाललोय?
ब्राह्मणवाड्यात, आमच्या गावामध्ये.
गावामध्ये चाललोय. कशासाठी चाललोय?
आम्ही चाललोय मसाला आणायला.
शॉपिंग करायला म्हण ना. थोडासा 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 बाजार करायला चाललोय.
नाही रे, सगळंच आणायला चाललोय आम्ही.
किती मिनिटात होणार आहे?
20 मिनिटात.
बघू आता, 20 मिनिटात होती का एक तासच होती.
ती बायकांची 20 मिनिटं सांगितलं.
ते कम्प्लीट 1:30 वाजता आम्ही ना याच रोडने इथूनच चाललो होतो पेट्रोल पंपासमोरून, आणि आता वाजले 3.
बघा, हे आमचे 20 मिनिटं आहेत.
हे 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 आमचे 20 मिनिट आहे हो. ज्याचं लग्न आहे तो सुद्धा कामच करून राहिलाय म्हणजे बघा.
चक्कनावर ते पण काम करतोय आमचं.
नवरदेव सकाळ सकाळी ट्रॅक्टर घेऊन वावरात गेला आणि ट्रॅक्टरचा टायर पंक्चर करून टाकला. ट्रॅक्टर चालू आहे डम्पिंग वर, मावशीचं चालू आहे इथं काम. त्याचं तर काही विचारूच नका. तू मुझसे प्यार करते या नाही ना. या जेवढ्या तारी आणल्या होत्या भावानी ट्रॅक्टरवर तेवढ्या, आणि आणल्या इथून तर तिथून, तिथून तर इथं. का रे, एवढ्या एवढ्यासाठी डिझेल वाशितो नाशितो, काय वाटत?
मेन ॲक्च्युली टाइम झालेला आहे कमी, त्याच्यामुळं थोडासा डिझेल खर्च झाला तरी चालेल, पण काम अगदी फास्ट झालं पाहिजे.
<laughs> हा ट्रॅक्टर असा रिवर्स घालायचा ना आतमध्ये त्यापेक्षा.
अरे पण हा आपला हा या खाऊन ट्रॅक्टर आत नाही तर काही जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं ट्रॅक्टर इथेच ठेवला.
तेवढंच राहिलं होतं. आलाय आता.
आता मी आलेला ट्रॅक्टर हा खाली करून घेतो.
इकडे गुड्डू शेट आलेले. अर्ध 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 अर्ध. दादा, काय म्हणशाल आपल्या ब्लॉग मध्ये दोन शब्द येऊ द्या. एकदम मोठी माणसं आहे.
मोठी माणसं नाही आम्ही, तुमची बेकारीला नाही एवढ्या नको सांगूच नको.
बोलता नाही आलं तर काय नाही भाई, कॉन्फिडन्स वाढन भाई, बोलू शकतो तू भाई, कर लेगा कर लेगा. काम 25 एकदम ओके मध्ये काम झालंय. हे दोघां बरोबर राहत नाही पण आहे ना, हे लय शिव्या द्या त्या, मोकार शिव्या द्या त्या, बेकार
स्टाईल आहे आमची माहिती, तुला काय कळालं?
बेकार शिव्या द्या त्या. तर भावा, इथं काय करून राहिलोय आपण?
बेकार आहे आम्ही. बारा कोल राहिलोय. टाकू नको लावडू.
अरे, आता तर टाकणारच भाई, काही होऊ दे, कटच करणार नाही आता, शिवी सहित टाकणार आहे भाऊ. कळू दे रियालिटी.
माझ्यापेक्षा तूही बघ आधी.
माई माहिती हो सगळ्यांना, कारण कट मारून टाकीतो ना मी.
माहिती ना.
माई माई रियालिटी मी मापात कट पेस्ट मारून टाकीतो. हा तर मित्रांनो, हे बघा मानेल काय झाले भावाच्या.
पोरीनी घेतला.
असं जोरात घेतला बरं का.
हा.
ओढू ओढू
पण मी तुम्हाला काय म्हणतोय, तुम्ही काय असा विचारच करू नका की मी हे कट करणार आहे हा पार्ट. मी डायरेक्ट आहे तसं उचलून टाकणार आहे. मला एक तरी एडिटिंग चालू कटाळ यायले, मी डायरेक्ट उठला का टाकला.
मला नाही काय फरक पडला, टाकला टाकला. अरे मूर्ख बरे आहे तू.
त्याच्यातून शुद्ध होत हा.
तू तू मेकर एकदम मूर्ख बरे आहे फार.
हा, आता बोल. ब्लॉग बंद असला का एवढे क्वालिटी शब्द मारे त्या पोरं. ब्लॉग चालू केला का काय होतं काय माहिती.
अरे अशी केलंय असं करतो या
<laughs>
बारीक अजून.
मी हे कटच नाही करणार पहिली गोष्ट. जेवू गोड पाणी आलेलं आहे या पट्ट्यानी.
होय, पटकन पटकन जाऊया फास्ट फास्ट.
ए, तू कोणतं बटन दाबलं म्हणला?
हिरव हिरव.
<laughs> इथे म्हणायचं कोणतं बटन दाबलं?
आणि तुम्ही पण काय समोरच दाबा. ए यार, निघाला पाईप.
समोरच दाबा.
अरे नेत्या समोरचा बावळटा.
अरे सबस्क्राईबचं ते लाल वाला ते दाबा बाबा, बाकी काही ना करू. ये ज्यादा डार्क हो रहा है, ज्यादा डार्क हो रहा है गाइस, ज्यादा डार्क हो रहा है. शब्दों पर लगाम दो जुबान को. अरे निघालाय.
अरे पाय पाय आता कसं दाबितो तू?
अरे बाप. ये ज्यादा डार्क हो रहा है. मी पाणी भरतो, मी यांच्यामध्ये नाहीये, मी फक्त ब्लॉग रेकॉर्ड करायला येतोय, बाकी यांची रिअलिटी दाखवायला. रोप वाढव म्हणून युरिया टाकू राहिलोय. तिकडे तो पट्ट्या सारखा पैपच बसून राहिलाय, कारण पैप सारखा निघतोय. आज बुधवार आहे, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, फक्त 3 दिवस राहिले. रविवारी लग्न आहे म्हणजे. अरे भाई की शादी आहे. यार लग्नापर्यंत हा पोस्ट करायचा मी फुल प्रयत्न करणार लग्नापर्यंत हा ब्लॉग, कारण बाकीचे रेकॉर्ड करायचे म्हटल्यावर हा ऑब्विसली पोस्ट झालाच पाहिजे युट्यूबवर. 50-100 जेवढे व्ह्यूज असतील तेवढे व्ह्यूज असतील, पण कमेंट करायचं विसरू नका. बाकी ब्लॉग एकदम दणदणीत येत जाणार आहे. हे काय रे? कोळप आहे. आणि याने काय होतं?
गवत निघत गवत गवत गवत.
माती मोकळी होती. म्हटला काय म्हटला काय म्हटला?
केम छो मोठा भाई.
मग त्याचा अर्थ काय?
मला काय माहिती. सुगांडूची.
आ, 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 आ?
ती भाषा आहे तशी.
आ, आ, आ.
पागल आहे. त्याला पागल म्हणतात, बाकी काही नाही. हा.
काय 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 शब्द आहे तो? काय शब्द आहे तो?
सुगांडूचे. मराठीत जरा वेगळा शब्द आहे, पण त्या भाषेत ते बरोबर आहे. काय सुचे चालू कर, तिकडचा बंद कर. इकडे चालू झालं पाहिजे.
तू गांडूचे असा शब्द येणार तो, म्हणजे पागल ना? सुगांडूचे.
सुगांडूचे.
मी काय असं करू का?
<laughs> तसं काहीच नाही मित्रांनो. एकतर ब्लॉग बघणार आहे खूप यंग पण आहे, ओल्ड पण आहे, सगळ्या प्रकारची ऑडियन्स ब्लॉग बघतीये. ठीक आहे, जाऊ दे. ज्यांना वाईट वाईट ज्यांच्या काळजावर लागतील ना शब्द. अरे ते पुन्हा निघालं. तू काय करू राहिलाय?
अरे.
हा, तर ज्यांच्या काळजाला शब्द लागतील ना त्यांनी त्यांच्यासाठी मनापासून सॉरी. बाकी एंटरटेन होत असाल तर नक्कीच लाईक, शेअर, फॉलो करा. हा, ओके. मध्ये क्लिप तर नवीन ऍड करून राहिलोय. कपडे बिपडे चेंज आहे, सगळं वातावरण चेंज आहे आणि इथून पुढे पुन्हा आता regular, I hope regular blog येतील, तर नक्की सपोर्ट करा.
कुठे?